सोलापुरात अर्धा तास पाणी पुरवठ्याची वेळ कमी करून येत्या महिन्याभरात शहराचा पाणी पुरवठा एक दिवसाने कमी करण्याचं नियोजन महापालिकेकडून सुरू आहे. ज्या भागात 5 दिवसाआड पाणी पुरवठा आहे त्या ठिकाणी 4 दिवसाआड आणि ज्या ठिकाणी 4 दिवसाआड पाणी पुरवठा आहे त्या ठिकाणी 3 दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर शहराला लवकरच 3 दिवसाआड पाणी पुरवठा शक्य होणार असल्याचं सांगितलं होतं. त्या दृष्टीने महानगरपालिकेने निर्णय घेतला आहे. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीची चाचणी प्रक्रिया सुरू आहे. सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्र येथे 2 दिवसांपूर्वी पाणी पोहोचले आहे. सोलापूर शहराला सध्या 5 ते 6 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. सध्या पाण्याच्या दिवशी 3.5 तास पाणी पुरवठा केला जातो. महिनाभरात याचे नियोजन बदलण्यात येईल. 3.5 तासऐवजी 3 तास पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने शहराचा एक दिवसाने पाणी पुरवठा कमी करण्यात येणार आहे.